अमरावती ते नांदगाव खंडेश्वर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. कार्यकर्ते विजय डोंगरे यांनी रस्त्याची पाहणी केली असता त्यांना येथे मोठमोठे खड्डे या रस्त्यावर आढळलेले दिसले. तसेच या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या रस्त्याचा सामना करावा लागतो. या रस्त्यांमुळे अनेक नागरिकांनी आपला जीव सुद्धा गमावला आहे. पाण्या पावसात या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी एक मोठी धोक्याची घंटा आहे. बडनेरा ते नांदगाव खंडेश्वर रस्त्याच्या मार्गावर सुद्धा खड्डेच खड्डे पडले आहे. या मार्गावरून खूप मोठी वाहतूक जात असते. विजय डोंगरे यांनी लवकरात लवकर प्रशासनाने या रस्त्याचे काम दुरुस्त करावे असे आवाहनही केले होते. रस्ता दुरुस्त न केल्यास आंदोलनाचा इशारा त्यांनी यावेळी प्रशासनाला दिला आहे.
अमरावती ते नांदगाव खंडेश्वरपर्यंतचा हा प्रवास आज आज आम्ही केलेला आहे. इतनी भयानक अवस्था या रस्त्याची झालेली आहे की पूर्ण रस्त्यात खड्डे निर्माण खड्डे तयार झालेले आहे आणि पावसाळ्याच्या दिवसा या मार्गाने ग्रामीण भागातले शेतकरी, शेतमजूर, कर्मचारी वर्ग, गोरगरीब लोक जाणार येणार आहे. शासनाने, प्रशासनाने या मार्ग या रस्त्याची त्वरित दखल घ्यावी, रस्त्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू, आंदोलन छेडू या रस्त्याच्या मार्गासाठी. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.